दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी यशवंतराव चव्हाण नाट्य मंदिर, मुलुंड, मुंबई येथे पार पडलेल्या डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक दोन हजार चोवीस पंचवीस स्पर्धेमध्ये हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालय वसमतची विद्यार्थिनी कुमारी आर्या सुनील नायक हिला सुवर्णपदक प्राप्त. कृत्रिम बुद्धिमत्तेद्वारे सक्षम ऊस शेती या विषयावर हा प्रकल्प मुंबई येथे सादर करण्यात आला होता. यामध्ये पारंपरिक प्रचलित पद्धतीऐवजी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर शेतीमध्ये कसा उपयुक्त ठरतो या विषयावरील सखोल कृती संशोधनातून ए आय हा अतिशय उपयुक्त पर्याय ऊस शेतीसाठी निवडला येतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून ऊस शेती कशी करावी, या पद्धतीत लागणारा खर्च, या पद्धतीमुळे उत्पादनात होणारी वाढ, तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याची होणारी बचत. त्याचबरोबर I O T म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्सद्वारे शेतात जमिनीची आर्द्रता, माती परीक्षण, वातावरणातील बदल, खताची मात्रा सॅटेलाईटद्वारे cross trace map, N D V I, E V I इत्यादी बाबी समजतात. कुमारी आर्या सुनील नायक या विद्यार्थिनीने आपल्या अथक परिश्रम व मेहनत व जिद्दीच्या बळावर मिळवलेल्या या यशाबद्दल हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री माननीय श्री जयप्रकाशजी दांडेगावकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट मुदाजीराव जाधव, हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री पंडितराव देशमुख सर, हुतात्मा बहिर्जी विद्यालय वसमतचे मुख्याध्यापक श्री प्रवीण शेळके सर, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी यावेळी भरभरून कौतुक केले व शुभेच्छा दिल्या. मराठा टाइम्ससाठी विशाल शिंदे, वसमत.